गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
जेजुरी शहर शिवसेनेचे युवासेना प्रमुख ओंकार नारायण जाधव आणि हर्षल गरुड यांच्यासह इतर 5 जणांवर अपहरण करणे, खंडणी मागणे, पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावणे आदी गुन्ह्यांबाबत जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत बजरंग हनुमंत पवार, राहणार पवारवाडी, यांनी जेजुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीनुसार पोलीस सूत्रांकडून मिळालेले थोडक्यात वृत्त की बजरंग पवार शनिवारी 3 तारखेला सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जेजुरीतून आपल्या दुचाकीवरून घरी निघालेले असताना त्यांच्या दुचाकीला हर्षल गरुड याने अडवले. ओंकार जाधव आणि इतरांनी त्यांना चारचाकी वाहनाने जबरदस्तीने बसवून मावडी पिंपरी गावच्या हद्दीतील एका शेतात नेले. तेथे डोक्याला पिस्तूल लावून दमदाटी आणि शिवीगाळ करत 5 लाख रुपयांची मागणी केली. तसेच मला माझी गँग सांभाळावी लागते, माझी पोरं कमरेला घोडे लावून फिरतात, तुला मारायला वेळ लागणार नाही, तुझे MIDCमध्ये वेस्टेज उचलण्याचा व्यवसाय आहे, मला 8 दिवसामध्ये 5 लाख रुपये द्यायचे आणि दर महिन्याला 50,000 रुपये द्यायचे अशी मागणी करीत 8 दिवसात पैसे देण्याची मागणी करत पुन्हा मोरगाव चौक जेजुरी येथे आणून सोडले. याबाबत जेजुरी पोलीस ठाण्यात भादवी कलम 308(2), 137(2), 140(2), 352, 351, 189(2), 191(2) शस्त्र प्रतिबंधक कायदा 325 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे करत आहेत. सर्व आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान सत्ताधारी पक्ष असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गट शहर युवासेना प्रमुखावर गुन्हा दाखल झाल्याने तालुक्यात खळबळ माजली असून उलटसुलट चर्चेला उधाण आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.